akola जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात सम्राट अशोक सेनेच्या वतीनं EVM machine विरोधात निदर्शनं करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राष्ट्रीय निवडणूक आयोगाला मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आलं. सम्राट अशोक सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर EVM machine वापराला कडाडून विरोध दर्शवत जोरदार निदर्शनं केली. देशाला जडलेला मोठा रोग म्हणजे भ्रष्टाचार आहे. या भ्रष्टाचाराचा मुख्य आधार म्हणजे लोकशाहीच्या नावानं राजकारण करून सर्वच राजकीय पक्षांनी आणि संघटनांनी संघटनात्मक आणि नैतिक कर्तव्याला तिलांजली दिल्यामुळं आणि लोकशाहीतील इतर जबाबदार घटकांनी बघ्याची भूमिका घेतल्यामुळं स्वातंत्र्याच्या 75 वर्षात देशाचा प्रवास स्वातंत्र्याकडून पुन्हा एकदा गुलामगिरीकडे जाताना दिसून येत असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. निवडणूक आयोगानं EVM मशीनचा वापर यापुढे बंद करून EVM सोबतच्या VVPॅटवर निवडणुका न घेता बॅलेट पेपरवरच निवडणुका घ्याव्या, अशी मागणी यावेळी करण्यात आली.